गत आठवड्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खासदार प्रफुल्ल पटेल यांना एअर इंडियाशी निगडीत असलेल्या आठशे चाळीस करोड रुपयांच्या घोटाळ्याच्या बाबतीत सीबीआयकडून दिलासा मिळाला आहे. खरं तर भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या अनेक नेत्यांना भाजपासोबत गेल्यानंतर ईडी सीबीआयच्या फेऱ्यातून मुक्तता मिळालेली दिसत आहे. अशातच लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मिशन चारशे तसेच राज्यात मिशन पंचेचाळीसचं टार्गेट घेऊन मैदानात उतरलेली भारतीय जनता पार्टी ही साम दाम दंड या तिन्ही गोष्टींचा वापर करत आपल्या राजकीय विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न करत आहे का असा प्रश्न हा या निमित्ताने तयार होतो आहे. खरं तर संपूर्ण देशभरात विविध पक्षातील विरोधी नेत्यांवर सध्या सीबीआय तसेच विविध सरकारी संस्थांद्वारे दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर अनेक विरोधी नेते हे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जेलमध्ये देखील जात असताना दिसत आहे. परंतु याउलट भाजपच्या वळचणीला गेलेले भ्रष्टाचारी नेते हे सध्या सुखाचे जीवन जगत आहेत. वैयक्तिकरित्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप होते तेच लोक सध्या भाजपासोबत गेल्यापासून सत्तेचा उपभोग घेत असल्याचं दिसून येत आहे. तसेच त्यांच्याविरुद्ध सुरू असलेल्या सर्व कारवाया या थंड झाल्या आहेत. एकंदरीत भारतीय जनता पार्टी ही सरकारी संस्थांचा वापर करत या देशामध्ये एकाधिकारशाही आणण्याचा प्रयत्न करत आहे का असा प्रश्न हा या निमित्ताने तयार होतो आहे. खरं तर भ्रष्टाचारी नेत्यांना अटक करणं किंवा त्यांना शिक्षा ठोठावणं याबद्दल कोणाचंही दुमत नाहीये, परंतु आपला तो बाबू आणि दुसऱ्याचं ते कार्ट हा जो मतभेद सुरू आहे तो सर्वसामान्य मतदारांना जाणवत असल्याचं दिसून येत आहे आणि याचाच फटका आज ना उद्या सत्ताधारी भारतीय जनता पार्टीला बसताना दिसणार आहे. खरं तर याच निमित्ताने राज्यातील महायुतीमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांचा संक्षिप्त आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. यामध्ये सर्वात पहिलं नाव येतं ते महाराष्ट्र राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं. महाराष्ट्र सिंचन घोटाळ्याप्रकरणी अजित पवार यांच्यावर वेळोवेळी भारतीय जनता पार्टीने आरोप केले होते. तसेच त्या बाबतीत अजित पवार यांची चौकशी देखील सुरू होती. अशातच जेव्हा अजित पवार हे भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला गेले तेव्हा मात्र अजित पवारांची या सर्व आरोपातून निर्दोष मुक्तता झाल्याचं पाहायला मिळालं. सोबतच राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाचे गिफ्ट देखील त्यांना मिळालं. याचबरोबर त्यांच्याच पक्षाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यावर देखील विमान खरेदीत गैरव्यवहार केल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. दोन हजार एकोणीस साली त्यांच्यावर ईडीने आरोपपत्र दाखल केले होते आणि तेव्हापासून त्यांची चौकशी देखील सुरू होती. परंतु गतवर्षी प्रफुल्ल पटेल हे जेव्हा अजित पवारांसह भाजपाच्या साथीला गेले आणि त्यानंतर लगेच मार्च दोन हजार चोवीस मध्ये सीबीआयने हे प्रकरण बंद केल्याचा रिपोर्ट कोर्टामध्ये दाखल केला. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार हसन मुश्रीफ यांच्यावर देखील कोल्हापूर जिल्ह्यातील सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्यामध्ये घोटाळा केल्याचे आरोप झाले होते आणि त्यानंतर मार्च दोन हजार तेवीस मध्ये ईडीकडून तब्बल तीन वेळा मुश्रीफ यांच्या निवासस्थानी छापे टाकण्यात आले होते.
पुढे त्यांना अटक होण्याची शक्यता देखील होती, परंतु जुलै दोन हजार तेवीसला मुश्रीफ हे अजित पवार यांच्यासोबत भाजपच्या साथीला गेले आणि त्यानंतर त्यांच्यावर सुरू असलेल्या ईडीच्या फेऱ्या ह्या पूर्णपणे बंद झाल्या आणि सद्यस्थितीला हे प्रकरण हे अगदी शांत पडलेलं आपल्याला दिसत आहे. सोबतच मुश्रीफ हे सध्याच्या राज्यात मंत्री देखील आहेत. याचबरोबर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले अनेक नेते हे सध्या महायुतीमध्ये सत्तेचा उपभोग घेताना आपल्याला दिसत आहेत. यासोबतच एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेले आमदार प्रताप सरनाईक यांच्यावर देखील आर्थिक अपहार केल्याचा आरोप झाला होता आणि दोन हजार वीस पासून त्यांच्या घरावर आणि कार्यालयावर ईडीचे छापे पडत होते, परंतु पुढे दोन हजार बावीसला सेना फुटीनंतर ते भाजपासोबत गेले आणि त्यानंतर हे प्रकरण संपूर्णरित्या बंद झाले आणि सरनाईकावरील ईडीच्या कारवाई देखील पूर्णतः स्थगित झाल्याचे दिसून आलं. यासोबत सेनेचे आमदार यामिनी जाधव यांचे पती यशवंत जाधव यांच्यावर देखील बेहिशोबी मालमत्ता जमा केल्याचे आरोप होते. त्याच निमित्ताने ईडीकडून त्यांच्या एकूण चाळीस पेक्षा अधिक मालमत्तावर धाडी टाकण्यात आल्या होत्या, परंतु पुढे जाधव पती पत्नी हे शिंदेसोबत महायुतीमध्ये गेले आणि तेव्हापासून हे संपूर्ण प्रकरण पूर्णतः बंद झाले. तसेच त्यानंतर त्यांच्यावर ईडीचा एकही छापा आजपर्यंत पडलेला दिसला नाही. खरं तर महायुतीमधील अनेक नेत्यांची अशी यादी आहे जी संपता संपत नाहीये. खरं तर आजपर्यंत ईडीने महाराष्ट्रामध्ये जेवढ्या धाडी टाकल्या त्यामध्ये एकाही भाजप नेत्यावर धाड टाकलेली दिसून आली नाही. तर याविरुद्ध भाजप विरोधी काम करत असलेल्या रोहित पवार, अनिल परब, राजन साळवी, अमोल कीर्तीकर यांसारख्या अनेक नेत्यांच्या सध्या चौकशा सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळतंय. या अगोदर संजय राऊत, अनिल देशमुख, नवाब मलिक यांसारखे अनेक नेते जेलवारी देखील करून आले आहेत. खरं तर याच निमित्ताने कुठेतरी देशाबरोबरच राज्यात देखील सरकारी संस्थांचा गैरवापर केला जात असल्याचं हे या निमित्ताने दिसून येत आहे. एकंदरीत भ्रष्टाचाराने ज्यांचे हात बरबटले आहेत अशाच नेत्यांना आपल्याकडे घेत त्यांना स्वच्छ करत मिशन पंचेचाळीस तसेच मिशन चारशेचं टार्गेट पूर्ण करू पाहणाऱ्या भारतीय जनता पार्टीला आपल्या तत्वाचा विसर पडला आहे का असा प्रश्न या निमित्ताने तयार होतो आहे. खरं तर येणाऱ्या काळात याच भीतीपोटी राज्यातील विरोधी पक्ष अस्तित्वात राहील की नाही याबद्दल देखील शंका होत आहे. खरं तर राज्याबरोबर संपूर्ण देशात वर्चस्व सिद्ध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी हे सत्तेचा दुरुपयोग करत आहे का याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.